तर नव्या सरकारच्या शपथविधीसाठी अवघे चोवीस तास बाकी आहेत. मात्र मंत्रिपदाची माळ नेमकी कुणाच्या गळ्यात पडणार याची उत्सुकता सगळ्यांनाच लागली आहे. महाराष्ट्रामध्ये कोणत्या विभागातून कुणाला मंत्रिपद मिळू शकतं याचा आढावा आता आपण घेणार आहोत. तर सर्वात आधी जाऊयात मुंबईमध्ये. मुंबईमध्ये काय चित्र सध्याचं आहे हे आपण पाहणार आहोत. मात्र त्याआधीची महत्त्वाची अपडेट सध्या आपण पाहू शकतोय. नव्या सरकारच्या शपथविधीसाठी अवघे चोवीस तास बाकी असल्याचं पाहायला मिळत आहे आणि मंत्रिमंडळात नेमकी कुणाला संधी मिळणार याची उत्सुकता आता सर्वांनाच लागली आहे. तर मुंबईमध्ये नेमकं काय चित्र आहे याबद्दल जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. सुशांत, आपण पाहिलं खरं तर तीनही पक्षांकडून महत्त्वाची खाती ही आपल्यालाच मिळावीत यासाठी जोरदार प्रयत्न झालेत. मुंबईमधलं सध्याचं काय चित्र आहे, कुणाला नेमकी मंत्रिमंडळामध्ये संधी मिळू शकते?
अगदी बरोबर आहे गौरी. आपण जर पाहिलं असेल तर मुंबई महानगरपालिका डोळ्यासमोर ठेवून जे कॉम्बिनेशन मंत्रिपदाचं असेल ते जुळवलं जाणार आहे. जी आपल्याला माहिती मिळते खात्रीलायक सूत्रांकडून, त्यानुसार आशिष शेलार ते सध्या मुंबई भाजपचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या नेतृत्वात मुंबईमध्ये भाजपला चांगलं यश मिळालंय आणि त्याचमुळे आशिष शेलार यांची मंत्रिमंडळात वर्णी लागू शकते. आपण जर पाहिलं असेल तर दोन हजार सतराला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, त्यावेळी सर्वाधिक पहिल्यांदा भाजपच्या ज्या आहेत त्या ब्याऐंशी नगरसेवक निवडून आले होते आणि आता राज्यात भाजपचं सरकार आलेलं आहे. एकशे बत्तीसचा आकडा भाजपकडे आहे, अपक्ष एक पाच आहेत, एकशे सदतीसचा आकडा आहे. त्यामुळे साहजिकच ज्या मुंबई महानगरपालिकेकडे सगळ्यांचं लक्ष असतं त्या मुंबई महानगरपालिकेसाठी भाजपनं विशेष तयारी केली आहे आणि त्याच दृष्टिकोनातून मुंबईमध्ये जी मंत्रिपदं दिली जाणार आहेत ती तसंच कॉम्बिनेशन असणार आहे. एकतर आशिष शेलार हे ताकदवर मुंबईतील नेते आहेत, मराठा चेहरा आहेत, त्याचसोबत आशिष शेलार यांच्याकडे मुंबईतील प्रत्येक वॉर्डची त्यांना माहिती आहे. म्हणजे जर मुंबई महानगरपालिका निवडणूक लढवायची झाली तर ते आशिष शेलार हेच महत्वपूर्ण भूमिका बजावू शकतात आणि याचमुळे त्यांना दोन हजार सतरा साली मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत केलेली कामगिरी बघता आणि आत्ताच्या मुंबई महानगरपालिका निवडणुका बघता आशिष शेलार यांची या मंत्रिमंडळात वर्णी लागू शकते.
हम्म.
दुसरा नाव आहे ते म्हणजे मंगल प्रभात लोढा. भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत, आता देखील ते मंत्री राहिलेले आहेत आणि मंत्री असताना त्यांची जी कामगिरी आहे ती सर्वोत्तम कामगिरी राहिलेली आहे आणि त्यांच्या कामगिरीचं स्वतः केंद्र केंद्रातील नेत्यांनी देखील कौतुक केलं होतं. त्यामुळे कुठेतरी मंगल प्रभात लोढा यांना देखील पुन्हा संधी मिळू शकते.
हम्म.
त्याचं मुख्य कारण म्हणजे आपण जर पाहिलं असेल तर मुंबई महानगरपालिका जिंकायची असेल तर मराठी आणि गुजराती मतं तितकीच महत्वाची असणार. त्यामुळे गुजराती मारवाडी जी मतं आहेत त्यामध्ये मंगल प्रभात लोढा यांचा प्रभाव बऱ्यापैकी आहे. आणि तिसरा मुद्दा महत्वाचा म्हणजे जमेची बाजू म्हणजे हिंदुत्ववादी भूमिका जी आहे ती मंगल प्रभात लोढा सातत्याने मांडत असतात. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर जे आहे ते आक्रमक असतात आणि त्याचमुळे कुठेतरी मुंबईतून मंगल प्रभात लोढा यांना पुन्हा संधी मिळू शकते. तिसरं नाव आहे ते मंत्री नसणार आहेत, ते विधानसभा अध्यक्ष राहतील, ते म्हणजे राहुल नार्वेकर. राहुल नार्वेकर आपण जर पाहिलं असेल, ज्यावेळी सत्तांतर झालं, राज्यात महायुतीचं सरकार आलं, त्यावेळी राहुल नार्वेकरांकडे विधानसभा अध्यक्षपदाची जबाबदारी दिली आणि त्यानंतर त्यांनी जे निर्णय घेतले, अर्थात शिवसेना ठाकरे गटाबाबतचा निर्णय असेल किंवा शरदचंद्र पवार गटाचा निर्णय असेल, विधिमंडळातील जे महत्वपूर्ण निर्णय होते ते लक्षवेधी सुनावणी ज्या होत्या त्या त्यांच्या काळात झाल्या आणि याचमुळे कुठेतरी राहुल नार्वेकर यांची पुन्हा एकदा विधानसभा अध्यक्ष पदावर वर्णी लागू शकते.
हम्म.
राहुल नार्वेकर यांची जमेची बाजू म्हणजे राहुल नार्वेकर हे उच्च शिक्षित आहेत, पेशाने वकील आहेत आणि devendra fadanvisaंचे अत्यंत निकटवर्ती असे विश्वासू सहकारी अशी त्यांची ओळख आहे.
हम्म.
त्यामुळे राहुल नार्वेकर यांना पुन्हा एकदा विधानसभा अध्यक्ष पद मिळू शकतं. त्याचं मुख्य कारण म्हणजे जर मंगल प्रभात लोढांना मंत्रीपद दिलं तर राहुल नार्वेकर यांना मंत्रीपद देता येणार नाही, राहुल नार्वेकरांना बाहेर ठेवता येणार नाही आणि याचमुळे कुठेतरी हा तोडगा असावा भाजपमध्ये की राहुल नार्वेकरांना विधानसभा अध्यक्षपदी पुन्हा एकदा बसवावं आणि एक तरुण विधानसभा अध्यक्ष ज्याने अडीच वर्ष जी कामगिरी केली आहे, सभागृह कसं हाताळायचं ते या तरुण चेहऱ्याला माहिती आहे आणि त्याचमुळे त्यांना पुन्हा एकदा विधानसभा अध्यक्षपदाची संधी दिली जाऊ शकते आणि मंगल प्रभात लोढा हे मंत्री होऊ शकतात, कारण दोघेही साऊथ मुंबईतील आहेत, त्यामुळे एकाच ठिकाणावरून दोघांना मंत्रिपद देता येणार नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे कुठेतरी मंगल प्रभात लोढा मंत्री होऊ शकतात आणि राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष होऊ शकतात. गौरी.
हो, नक्की सुशांत, महत्त्वाचे हे चेहरे आहेत ज्यांना मंत्रिमंडळामध्ये संधी मिळू शकते. नेमकी कुणाला संधी मिळते हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.